किम्स मानवता हॉस्पिटलतर्फे उत्तर महाराष्ट्रातील पहिले व अत्याधुनिक कॉम्प्रिहेन्सिव्ह कार्डियाक केअर सेंटरचं आज नाशिकमध्ये भव्य लोकार्पण झाले. या उद्घाटन सोहळ्याला नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे प्रमुख पाहुणे, तर प्रसिद्ध अभिनेत्री सई ताम्हणकर विशेष पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. हे केंद्र हृदय विकार आणि फुफ्फुस विकारांच्या निदान व उपचारासाठी आधुनिक सुविधा देणार आहे. खासदार वाजे म्हणाले की, आता नाशिककरांना गंभीर उपचारासाठी मुंबई, पुण्याला जावं लागणार नाही. तज्ज्ञ डॉक्टर आणि आधुनिक तंत्रज्ञान आणि स्थानिक पातळीवरच उपलब्ध होणार आहेत. अभिनेत्री सई ताम्हणकर यांनी समाधान व्यक्त करत सांगितलं की, या केंद्रामुळे हजारो रुग्णांना वेळेत योग्य उपचार मिळतील. किम्स मानवता हॉस्पिटलचे व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर राज नगरकर यांनी माहिती देताना सांगितलं की, या केंद्रात बायपास व वॉल्व रिपेअर शस्त्रक्रिया, complex high risk P C I, E C M O, life support, electrophysiology studies अशा जागतिक दर्जाच्या सेवा उपलब्ध होणार आहेत. हृदय व फुफ्फुस विभागाचे नेतृत्व डॉक्टर नितीन कोचर, डॉक्टर यतींद्र दुबे यांच्यासह तज्ज्ञ डॉक्टरांचे पथक करणार असून नाशिकला आरोग्य सेवेचे आंतरराष्ट्रीय हब बनवण्याकडे हे एक महत्त्वाचं पाऊल ठरणार आहे, असं डॉक्टर नगरकर यांनी स्पष्ट केले. किम्स मानवता हॉस्पिटलचे हे कार्डियाक केअर सेंटर उत्तर महाराष्ट्रातील रुग्णांसाठी नवा जीवनदायी अध्याय ठरणार आहे.
अभिनंदन केलं पाहिजे आणि अभिनंदन करताना आभारही मानले पाहिजे की नवीन नवीन टेक्नॉलॉजी नाशिकमध्ये येते आणि त्यामुळे काही एक जरी पेशंट, मला वाटतं एकाचं जरी आयुष्य वाचलं आणि तो पुढे गेला तरी खूप काही बदल त्या कुटुंबासाठी असतो आणि अ, तो बदल घडवण्याची किमया आपण सर्वजण करताय. अ, मी आपले सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. मलाही बोलवलं आणि अ, म्हणजे बाबरेखालच्या डॉक्टरला बोलवलं आणि माझ्या हस्ते अ, उद्घाटन करण्याचा योग आला. मला वाटतं मी स्वतःला भाग्यवान समजतो आणि अ, मी आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा
की KIMS Hospital, which is our partner from Hyderabad, uh, they are the second largest series of heart lung transplant in the world. In the world. In the world. ठीक आहे, चालेल.
की हे वापरायची गरज येऊ नये. अ, पण अ, खूप आनंद होतो जेव्हा भारत देश अ, प्रगती करत असतो, महाराष्ट्र प्रगती करत असतो. आपल्याकडे अ, आपण सतत दोषांकडे लक्ष देतो, पण आपण गुणांकडे पण लक्ष दिलं पाहिजे. आपल्याकडची टेक्नॉलॉजी, आपण जी घोडदौड करतोय त्याचं सुद्धा अप्रिसिएशन गरजेचं आहे. आणि अ, आज इथे येऊन मला खूप आनंद होतोय, कारण आरोग्यविषयक काही गोष्टी मीही अ, बोलणार आहे आज. त्यामुळे सेल्फ असेसमेंट प्लस थोडा उपदेश, थोडं प्रबोधन असं काहीच फिलिंग आहे आजचं. आणि मी सर्व खरं तर हे खरे सोल्जर्स आहेत. अ, आम्ही पडद्यावर दिसतो म्हणून आम्हाला एक्सपोजर जास्त असतं, पण पडद्यामागचे हिरोज हे आहेत आणि मी सगळ्यांना मनपूर्वक अ, शुभेच्छा देते आणि ही टेक्नॉलॉजी इथे आणल्याबद्दल खूप खूप आभार मानते.
हॉस्पिटलमध्ये कॉम्प्रिहेन्सिव्ह कार्डियाक केअर सेंटरचं उद्घाटन आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीत होत आहे आणि मला वाटतं हे एक उत्तर महाराष्ट्रातलं जरी पहिलं असेल तरी सुद्धा सर्व्हिस देण्याच्या दृष्टीने याच्या आधी खूप सर्व्हिस या हॉस्पिटलने वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या क्षेत्रात लोकांना दिलेले आहेत. खूप वेळा first in North Maharashtra, first in North Maharashtra असं मानवताबाबत खूप वेळा झालेलं आहे. त्याच्यामुळे आता त्याच्यात विशेष आश्चर्य वाटायचं जागा राहिली नाही आता मला असं वाटतं, कारण मी या कुटुंबाशी खूप वर्षापासून संबंधित आहे. डॉक्टर प्रवीण आदरणीय दादा, मी जेव्हा पेट्रोल पंप व्यवसायात सुरुवात केली तेव्हा मला सुरुवातीला जी
एक वर्ष झालं किम्स मानवता हॉस्पिटल सुरू करून. किम्स मानवता हॉस्पिटल सुरू करण्यामागे कॅन्सर पेशंटचा उपचार करताना त्याच्या परिवाराशी जोडले गेल्यानंतर, म्हणजे आज मी असं म्हणतो की आमचा सदस्य परिवार जो आहे दोन लाख ऐंशी हजार परिवार कॅन्सरशी संबंधित उपचारांमुळे जोडले गेले. जेव्हा हॉस्पिटल होता पस्तीस सहकाऱ्यांच्या मदतीने, टीमच्या मदतीने सुरू केले. आज तो परिवार घरामध्ये म्हणजे भाऊ राजाभाऊ मला म्हणजे लहानपणापासून पाळला, परंतु हे करत असताना ध्येय एकच होता की.